ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. श्रीमाताजींचं एक खूप शक्तिशाली विधान आहे की प्राणतत्वाचं सहकार्य मिळालं तर कोणताच साक्षात्कार अशक्य नाही.
आणि कोणतंच रूपांतरण अव्यवहार्य नाही. खरंच केवढी मोठी गोष्ट आहे ही.
अगदी. म्हणूनच आज आपण श्रीमाताजींच्या जीवनाचे शास्त्र या लेखमालिकेतल्या विचारांवर आधारित याच प्राणतत्वाबद्दल जरा सविस्तर बोलूया.
हो, म्हणजे आपल्या रोजच्या जगण्यात हे तत्व कसं वावरतं, काय करतं, हे जरा उलगडून बघूया.
बरोबर. म्हणजे आजच्या आपल्या चर्चेचा उद्देशच हा की हे प्राणतत्व म्हणजे नेमकं काय, ते कसं काम करतं,
त्यामुळे काय आव्हानं येतात
आणि महत्वाचं म्हणजे त्यातून मार्ग कसा काढायचा, आपली प्रगती कशी साधायची.
तर मुळात कसं आहे, या प्राणतत्वाला ना दोन बाजू आहेत. एका बाजूला पाहिलं तर ते कमालीचं उत्साही आहे, म्हणजे अगदी शक्तिशाली कार्यकर्ता.
हो, कोणतंही काम करायला तयार, कोणतीही अडचण पार करायला सज्ज, जणू काही प्रचंड ऊर्जा आहे त्याच्यात.
अगदी. पण दुसरी बाजू ती अशी आहे की ते सतत स्वतःसाठी काहीतरी शोधत असतं. समाधान, कामातला आनंद किंवा काहीतरी फायदा.
अच्छा, म्हणजे केलेल्या कर्माचा मोबदला हवा असतो त्याला.
बरोबर. आणि गंमत म्हणजे जेव्हा हे मिळत नाही ना, तेव्हा ते नाराज होतं, दुःखी होतं. हे काय मी एवढं करतोय आणि मला काहीच नाही, असं म्हणून.
आणि मग?
मग ते हट्टीपणा करतं, म्हणजे जागचं हलायलाच तयार नसतं. आणि याचा परिणाम मग थेट आपल्यावर होतो.
कसा? म्हणजे शरीरावर वगैरे?
हो, एकदम त्राण गेल्यासारखं वाटतं, प्रचंड थकवा येतो, काही करण्याची इच्छाच राहत नाही.
हां. आणि इथे मला वाटतं गोष्ट अजून थोडी गुंतागुंतीची होते, कारण या प्राणतत्वाचं आणि आपल्या भौतिक मनाचं म्हणजे फिजिकल माइंडचं जवळचं नातं आहे, नाही का?
अगदी घट्ट मैत्री आहे त्यांची. त्यामुळे काय होतं, जेव्हा प्राणतत्व असं नकारात्मक होतं ना, तेव्हा भौतिक मन लगेच त्याला दुजोरा देतं, कारणं देखील पुरवतं.
हो, म्हणजे कसं?
काही अर्थच नाहीये, लोक किती त्रास देतात, कधी एकदा इथून सुटका होईल असं वाटतंय, असे विचार यायला लागतात.
अरे बापरे, म्हणजे निराशा अजून वाढते.
हो, कधीतरी विवेकाचा आवाज येतो आणि हे थांबतं. पण जर हे वाढत गेलं तर मग ती निराशा अजून गडद होते. मग स्वर्ग वगैरे कल्पना येतात, हे जग काही माझ्यासाठी नाहीये, मी दुसरीकडेच सुखी होईन.
म्हणजे ही एक प्रकारची पळवाट झाली जी मन आणि प्राण मिळून शोधतात.
अगदी. आणि काही वेळा विशेषतः जर व्यक्तीची मूळ वृत्तीच नकारात्मक असेल तर ही निराशा अजून धोकादायक वळण घेऊ शकते. राग, सूड भावना.
म्हणजे मला हवं तसं होत नाही तर इतरांना शिक्षा व्हायला पाहिजे अशी भावना.
बरोबर. आणि मग भौतिक मन त्याला अजून खतपाणी घालतं, विध्वंसक कल्पना सुचवतं.
मग या सगळ्या भावनिक कल्लोळातून बाहेर पडायला काही मार्ग आहे का? श्रीमाताजी काय सांगतात?
हो, नक्कीच. पहिला उपाय त्या लोकांसाठी ज्यांच्यात थोडी तरी सदिच्छा शिल्लक आहे. जेव्हा अशी तीव्र भावना येते तेव्हा एक निश्चय करायचा की मी अजिबात हलणार नाही, हे वादळ शांत होईपर्यंत मी स्तब्ध राहीन. म्हणजे कृती करायची नाही त्या भावनेच्या भरात.
हां, हे महत्वाचं आहे, नाहीतर अनेक महिन्यांची मेहनत वाया जाऊ शकते.
अगदी. हा झाला पहिला उपाय. आता दुसरा उपाय त्यांच्यासाठी आहे ज्यांचा चैत्य पुरुषाशी, म्हणजे आपल्या आतल्या खऱ्या अस्तित्वाशी संबंध जोडला गेला आहे.
अच्छा, म्हणजे ज्यांचा आतला आवाज, तो जो शांत आणि खरा असतो, तो जागृत आहे.
हो, त्यांच्यासाठी हे प्रसंग हाताळणं थोडं सोपं जातं. ते जास्त धैर्याने, समजुतीने त्या प्राणाला शांत करू शकतात, जणू एखाद्या हट्टी मुलाला समजावल्यासारखं.
त्याला पुन्हा योग्य मार्गावर आणू शकतात.
बरोबर. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, जी ऐकायला कदाचित विचित्र वाटेल, पण जे लोक स्वतःशी प्रामाणिक आहेत, सच्चे आहेत, त्यांच्यासाठी हे प्राणाचे उद्रेक, हे भावनिक गोंधळसुद्धा प्रगतीचं साधन बनू शकतात.
काय सांगताय? म्हणजे हे संकट पण संधी बनू शकतं. पण कसं?
त्यासाठी काय लागतं माहितीये? अत्यंत प्रामाणिकपणे त्या संकटाच्या मुळाशी जाण्याची तयारी. म्हणजे आपली चूक कुठे झाली, आपले कोणते विचार, कोणत्या भावना चुकीच्या होत्या, आपली दुर्बलता काय आहे, आपला पोकळ अभिमान कुठे आड येतोय.
हम्म, आणि श्रीमाताजी म्हणतात तसं प्राणतत्वामध्ये मनापेक्षाही पुष्कळ अधिक मिथ्याभिमान असतो. तो ओळखणं गरजेचं आहे म्हणायचं.
अगदी. तो पोकळ अभिमान, ती दुर्बलता, ती चूक याकडे न घाबरता बघायचं आणि प्रामाणिकपणे मान्य करायचं की हो, हे माझ्यात आहे.
आणि मग काय होतं?
जेव्हा आपण हे असं प्रामाणिकपणे स्वीकारतो ना, तेव्हा ती दुर्बलता, तो दोष शुद्ध व्हायला लागतो. त्याचं रूपांतर एका नवीन उन्नत चेतनेत होतं.
वा, म्हणजे त्या वादळातून आपण अधिक मजबूत होऊन बाहेर येतो. खरी प्रगती होते.
बरोबर. थोडक्यात काय, तर प्राणतत्व हे खूप शक्तिशाली आहे, पण त्याला योग्य वळण लावणं गरजेचं आहे.
त्याच्यामुळे निर्माण होणारी भावनिक वादळं आव्हानात्मक नक्कीच आहेत.
पण जागरूकता, स्थिरता आणि सगळ्यात महत्वाचं स्वतःशी प्रामाणिकपणा यांच्या आधारावर आपण त्यावर मात करू शकतो. आणि नुसती मात नाही, तर त्यांनाच आपल्या विकासाची शिडी बनवू शकतो.
खरंय, म्हणजे आपल्या तीव्र नकारात्मक भावनांचं मूळ हे बऱ्याचदा प्राणतत्वाच्या अतृप्त इच्छा आणि दुखावलेल्या अभिमानात असतं.
हो, आणि हे मूळ करण जर आपण प्रामाणिकपणे ओळखलं तर मग त्या भावनिक संकटांना खऱ्या अर्थाने विकासाच्या संधीत बदलता येतं.
तर जाता जाता एक विचार मनात ठेवण्यासारखा आहे.
पुढच्या वेळी जेव्हा एखादी तीव्र नकारात्मक भावना येईल, निराशा दाटून येईल,
तेव्हा क्षणभर थांबावं आणि स्वतःला विचारावं की या भावनेमागे माझ्या प्राणतत्वाची कोणती इच्छा अपुरी राहिली आहे, कोणता अभिमान दुखावला गेला आहे.
हां, आणि या निरीक्षणातून कदाचित स्वतःबद्दल काहीतरी नवीन शिकायला मिळेल.
नक्कीच मिळेल.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.